हाय फ्रेंड, चला शिर्डीला. हे बघा, ही आहे आमची मंडळी. मग आता मग तुम्हाला सैर करू जरा. बघा. हा आहे वैभव दादा, बघून घ्या त्याला. आणि हा आहे संतोष दादा, बाय बाय करत होता. आणि हा आता आमचा ट्रेंड चालू आहे बिफोर आफ्टरचा. तर बघा, असं आहे ही मंडळी. आणि अर्धा डब्बा आमचाच होता, अर्धा पूर्ण डब्बा आमचाच होता. मज्जा आली, पण खूप मज्जा आली गाडीत वगैरे. आणि हे आहे आमचे काका काकू. मंडळी बघा आमची. या पोरीने नाही ओळखत. बघा, दादा मस्त दिसत होता पण. ही तेजीबा. आमची मंडळी. चला बा, सुटली आता आमची एकदाची गाडी, शिर्डीकडे वळत आहे. तर आम्ही जाऊ मग शिर्डीला. आणि इथे आम्ही बसलो आहोत सगळे. हे बघा, ही आहे आमची गँग. आम्ही कुठं जाऊ आणि चेंगडे नाही करू. गोष्टी तर आमच्या तर राहतेच राहते बापा बापा, गोष्टी तर सुचतच नाही. घरी गोष्टी, गाडीत गोष्टी, सगळ्याकडं गोष्टीच गोष्टी. नाही पोट्ट भलं हसत होतं, नाही तर लयच लाजत होतं बापा. पण काही म्हणा, ट्रेनचा प्रवास एक नंबर होता. हे पहा आम्ही दोघी. भला मस्त फोटो निघाला बापा. काय माहीत काय बडबड करत होतो आम्ही तर, आम्हाला नव्हतं माहीत काय बडबड करत होतो बापा. ही पोट्टी एकटीच बडबड करत होती. थांबा, तुम्हाला आता दाखवतो बाहेरला व्ह्यू. भल्ला मस्त आहे बाहेर. पाहून घ्या, पाहून घ्या, नंतर पाहायला नाही भेटत.
ते म्हणतात ना, मौसम हाय मस्ताना, थंडी पाऊस असताना. पोचलो बा एकदाचं शिर्डीला. हे वय ते कोपरगाव. आता आम्ही निघालो आमच्या भक्तनिवासकडे. चला मग भुरभुर. हे पहा साईबाबाची मूर्ती आणि बघा हे शिर्डीचं मंदिर. आता आपण अगोदर जाऊ, अगोदर जाऊ आपण आता आपल्या भक्तनिवासकडे. इथं तर येणारच आहोत आपण फोटो काढायला. फोटो काढू आपण इथं. हे आहे भक्तनिवास. सुविधा वगैरे मस्त आहे, छान आहे आणि रूम पण फ्रेश आहे. सो तुम्ही येऊ शकता इथं निवांत आणि निवांत राहू शकता कितीही दिवस. आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही इथं राहिल्यावर. छान व्ह्यू आहे, सगळी सुविधा आहे मस्त. हे आहे आम्ही तिघी. भल्ला मटका बापा आम्ही. सांगा मग कसं कसं दिसत आहो आम्ही तर. हा ट्रेंड केला आम्ही जरा. आणि बघा आमची पर्पल गँग, पर्पलच गँग आहे.